हे बघ, हे बघ, ते बघ, ते बघ, ते बघ. हा चालला.
तुम्हाला हवंय? नको नको.
नाही.
आपण कसं आम्ही लहानपणी बैला गुरांना नावं ठेवायचो आपण ना, आमच्याकडे होतं ना हौशा, सोन्या तिथे.
दूध म्हणजे आपल्या इथली.
नमस्कार मंडळी, सो मी विनय प्रकाश आणि तुमच्या सगळ्यांना स्वागत आहे अनिरुद्ध प्रवासमध्ये. सो आज आपण आलो आहे आता कुठे, कणकवली भिरवंडेला आहे. मागे मी एक ब्लॉग केलेला सासरवाडकरांना घरी जाताना, त्यामध्ये शॉर्टमध्ये दाखवलेलं, तर आज आपण पूर्णमध्ये दाखवतो आहे. African goat farm Kankavli भिरवंड्यामध्ये आहे. ओके, Goat फार्मचं नाव आहे Naad Boer goat farm. Okay, तुम्ही मागे बघू शकता इथे इथे आहे. एक्झॅक्टली कुठे आहे माहिती आहे हे? हे फोंड्यापासून आपण येतो जेव्हा येतो आणि कन्नडीला जातो त्या रोडला मध्ये आहे. बाहेर बोर्ड लावला त्यांनी असा, तुम्हाला दाखवतो बघा आता पुढे कसं आहे. इन डिटेल सांगतील ते, म्हणजे म्हणजे आता बघूया म्हणजे मालक आहेत का ते मगाशी नव्हते तर कधी चालू केलं, काय चालू केलं, फायदा काय, त्यांच्याकडे स्कीम काय आहे, सगळं आपण विचारून घेऊया त्यांना. ठीक आहे, तर चला या. तिथून आपण येतो फोंड्यावरनं, फोंड्यावरनं इकडे कन्नडीला जातो, तर मध्येच आफ्रिकन गोट फार्म आहे इथे. टायमिंग आहे त्यांचा, इथे टायमिंग दिला आहे, त्याची फीस पण दिली आहे. कोणाला बघायचं असेल, कोणाला इन्क्वायरी करायची असेल, कॉन्टॅक्ट नंबर पण आपण त्यांचा इथे आहे वाटतं. हां, त्यांनी दिला आहे त्यांच्या बोर्डवरती. सो इथे असं आहे, कार पार्किंगची जागा आहे, म्हणजे तुम्ही कधी आलात गाडीनं तर तुम्हाला पार्किंग पण मिळेल इथे. हे बघा, इथे तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता, त्यांचा नंबर आहे इथे. तुम्हाला कोणाला काय इन्क्वायरी करायची असेल तर नंबर स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता त्यांचा. ओके, आणि टायमिंग आहे इथे, फी आहे याची दिली आहे. आणि
ते मागे ना पिक्चर हे लावलं, बाटल्या लावलं
ही पर्शियन कॅट आहे वाटतं, ही पर्शियन कॅट आहे.
नाही गेल्या
बऱ्याच गोष्टी इथे कोंबड्या पण आता केलं आहे.
कसं लावणार असं वाटलं काय?
बघा, हे बघा Goat आहेत, हे बघा इकडे हा Goat फार्म आहे यांचा. आता आपण
ये इकडे ये. मीरा ये. धर होत नाही. धर का.
तिथे वरती गोट्स आहेत, तुम्ही बघता इकडे तिथे आहेत.
आपण कसं सांगितलं?
मला इथे कोण येणार नाही, रेट जास्त.
हा
इथे आता इकडे बघितलं ना मग हा बघा अठ्ठ्याण्णव किलो,
हा हा बघा, अठ्ठ्याण्णव किलोचा आहे. हा, पुढचा एकशे दहा किलोचा आहे.
एकशे दहा किलोचा.
यांची ही माहिती सांगतील.
हा
हां,
हां
हं. सांगा माहिती.
नाही, बा- बारीक आहे, बारीक होऊन
बाहेर घ्या, आपण बाहेर घ्या. ते आपण आपल्याकडे आता अंदाजाने किती असतील इकडे?
इथे इथे
हां
टोटल टोटल
टोटल सव्वा दोनशे सव्वा दोनशे
सव्वा दोनशे आहेत. आणि आपण चालू कधी केलं एक्झॅक्टली हे?
पाच वर्ष झाली.
पाच वर्ष आली. मग तुम्ही आता के म्हणजे काय ओनर आहे की केअरटेकर कसं आहे?
नाही ना, आम्ही काम
केअरटेकर.
हां काम करायला. मग ओनर कोण आहे त्यांच्या इकडचे?
निलेश निलेश
निलेश सावंत.
निलेश सावंत म्हणून आहेत. अच्छा, मग कोणाला इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर स्कीम वगैरे असेल तर नंबर दिला तिकडे तुम्ही करू शकता.
हा, हो हो हो
एक थोडक्यात सांगू शकता की काय म्हणजे काय प्रोजेक्ट काय
त्यामुळे
हा आफ्रिकन बोरचा आहे.
आहे? आफ्रिकन बोर्डचा आहे.
आफ्रिकन बोरमध्ये स्कीम करतो.
मग तुम्ही कसं स्कीम करता का याच्या?
एक लाखाची आहे, पाच लाखाची, दोन दोन स्कीम आहे.
अच्छा
एक लाखाच्या स्कीममध्ये <clears throat> तीन महिन्याची गाभण शेळी देतो आणि ते तिची पिल्लं असतात, ती आपण पण सांभाळू शकतो, इथे पण सांभाळू शकतात.
अच्छा. हां हां
एक परत तीन महिन्याने वियाल्याच्या नंतर तिची आम्हीच खरेदी करतो परत पिल्लं ती.
बरोबर बरोबर.
मग ती पिल्लं कशी, एक प- पिल्लू म्हणजे जी शेळी असणार ती शेळीची किंमत होते वीस हजार रुपये आणि मेलची किंमत होते अं,
हां हां
उलट बोला तुम्ही.
नाही, मेल म्हणजे बकरा, छोटा बकरा,
हां छोटा बकरा.
बाकी हा हा
छोटा तीन महिन्याचे पिल्लाचे, त्याची होती पण दहा हजार रुपये.
हां दहा हजार रुपये होते. अच्छा, असं आहे काय?
आणि ते पाच वितं घेतात, देतात त्याच्यात. हां, पाच वितं देतात, पाच, हां, पाच पाच वेळा.
अच्छा, बरोबर. पाच देतात, पाच वेळा देतात ते देतात.
आणि पाच लाखाची आहे ती पण तशीच आहे, पाच वितत देणार.
हां
त्याची किंमत आहे एका म्हणजे इम्पोर्टेड असतात, म्हणजे प्युअर बोरमध्ये असते.
इम्पोर्टेड. अच्छा
त्याची किंमत आहे एका पिल्लाची किंमत दोन लाख रुपये फिमेलची आणि मेलची किंमत आहे पंच्याहत्तर हजार रुपये.
अच्छा. पंच्याहत्तर हजार रुपये मग ते हां बरोबर,
ते पण पाच वर्षासाठी.
एकशे दहा किलो बघा, एकशे दहा किलो
पाच वर्षासाठी देतात.
त्याची पाच वर्षामध्ये त्याची डबल किंमत होते, म्हणजे पाच लाख रुपये आपण गुंतवले तर
हा, अठ्ठ्याण्णव किलो काय
दहा लाख रुपये होऊ शकते.
दहा लाख रुपये मिळू शकतात आणि आठ महिन्याने परत पैसे
अच्छा, बरोबर बरोबर.
गाडी आहे तुमची.
मिळतात.
परत पैसे मिळतात, बरोबर.
हा हा
म्हणजे अजून काही इन्क्वायरी कोणाला हवी असेल तर मी तो मागे बोर्ड लावला तिकडे मी नंबर दिलेला दाखवला आहे, डिस्क्रिप्शनमध्ये दाखवेन त्यांना एकदा परत.
हो, हम्म, चालेल.
ओके, ते आहे. तर आता आपला हा
त्याचा सा सांभाळ कसा करता याचा, म्हणजे काय करता तुम्ही याचं?
सांभाळ आता ह्या- ह्याला काय तसं म्हणजे एक दोन बाळगले तर काय जास्त ते हे नाही.
गाडी आहे ती.
हं.
त्याला काय सकाळी अर्धा तास एक तास आणि संध्याकाळी एक तास, फक्त दोन वेळा त्याला तीन वेळा पाणी बदलावं लागतं. बाकी काय खुराक एक वेळाच घालतो सकाळी आणि नंतर चारा देतो आणि संध्याकाळी परत पाणी त्या बदल चारा देणार, खुराक देणार.
खुराक एकदा देतो बरोबर. हम्म. समजा आम्ही घेतल्या तुमच्याकडनं त्या, तर मग त्याचा खुराक वगैरे मग आम्ही बघायचा का तुम्ही प्रोव्हाइड करणार?
हो हो, नाही आता तुम्ही नेलात तर तुमच्याकडे असणार आणि इथे राहिले तर आम्ही देणार.
आमच्याकडे असणार असं तुम्ही देणार. मग ते आपण आम्हाला त्याचं काय ॲडिशन द्यायचं असतं का परत? त्याचं ॲडिशन त्याचं असतं.
हो, कट होणार त्याच्यात.
अच्छा अच्छा, ओके. म्हणजे म्हणजे फक्त आपली जी प्राईस फक्त बकऱ्याची आहे, खुराक वगैरे जे बाकीचे काय सगळं वेगळं आहे, ते वेगळं आहे.
हां, त्याचा एक कट होतं त्याच्यात. ते मीटिंग असते परत त्या पाच महिने पाच वितात मीटिंग येते ती, मग त्याचे पण पैसे कट होतात.
अच्छा अच्छा अच्छा. बिल्डिंग येते बरोबर. अच्छा अच्छा अच्छा.
ते सोनोग्राफी
म्हणजे सोनोग्राफी करता याची सोनो हा.
सोनोग्राफी वगैरे होते सगळं.
हा तीन महिन्यानंतर सोनोग्राफी करणार. हां,
हां.
मजबूत येतोय पूर्ण.
हम्म, मजबूत आहे ना.
मजबूत म्हणजे काहीतरी मजबूत आहे.
<laughs>
याची वाढ एवढीच असते, म्हणजे उंची एवढीच असते.
हा, माझा नेक्स्ट क्वेश्चन तो होता की एवढाच वाढणार ना?
हा हा उंची एवढीच असते, वाढतो तो.
अच्छा,
इथं हे जवळजवळ दोनशे किलोपर्यंत जाऊ शकतो.
दोनशे किलोपर्यंत जातो.
हा, दोनशे किलोपर्यंत जाऊ शकतो.
अच्छा.
तरी त्याची तेवढीच आहे.
पण खाणं किती लागतं याला महिन्याला?
हा, महिन्याला
खाणं किती लागतं?
हा.
म्हणजे किती किलो खाल्लं किती वाढतं?
नाही नाही महिन्याला असं कसं माहिती आहे, महिन्याला दोन हजार रुपये खर्च आहे त्यांना,
अच्छा.
अच्छा,
खाद्य आणि औषध पाणी काय झालं आजारी
हां, मग बाकी मग त्यावेळी वजन किती होतं त्यानंतर? महिना किती वाढतं?
महिन्याला तीन किलो तरी जाते, तीन ते चार किलोपर्यंत जाते
तीन पिलं जातात.
महिन्याला.
महिना. जास्त व्हायला पाहिजे, पण आम्ही हे कसं मेटिंगसाठी वापरतो, आम्ही त्यांचं वजन कमी ठेवतो.
हां. अच्छा, हां.
अच्छा अच्छा. आणि वरती जे काय ते आहे ते ते पिल्ले आहेत का काय काय वेगळे आहेत ते?
नाही नाही, हे छोटे मेल आहेत आणि फिमेल आहेत.
हां, ते फिमेल आहेत. ते बघायला वगैरे काय नाही म्हणजे.
हो, बघू शकता ना.
हा कारण लास्ट टाइम मला आठवतं आम्ही गेलेलो वरती.
एक मिनिट, लाईट लावतो.
हम्म. <clears throat> हा, आता मस्त झालं.
आठ आठ महिन्यात नाही ना?
नाही नाही, आठ महिने म्हणजे त्याचा कसं असतं, पिरियड असतो तो. गाभण तीन महिने, पाच महिने गाभण आणि तीन महिने ह्याचे वेळानंतर तीन महिने जातात.
हां.
तीन तिसऱ्या महिन्यानंतर हे मीटिंग परत होतं.
हां. हां.
असं आहे. म्हणजे ते आठ महिने होते.
त्याचं मी म्हणजे आता कसं मी मी कसं केलं मी गेलं तर काय नाही का, मी एक दोन दोन झाले दोन पहिले पहिल्या वेळेला कसं असतं, मी आम्ही तीन चार महिने, पाच महिने तीन
हे मेल आहेत पंचवीस किलोपर्यंत आहे, पंचवीस ते तीस किलोपर्यंत.
हे म्हणजे तुम्ही जे स्कीम मधले ते आहेत का हे सगळे?
हां, नाही नाही, स्कीम हा आले म्हणजे आपल्याजवळ झालेले आहेत ते.
अच्छा.
हे विक्रीसाठी दिलेले, ते काढलेले.
हो.
हे वीस मेल दिलेले आहेत.
अच्छा.
ते आहेत तिकडे, ह्या फिमेल आहेत चार महिन्यांच्या.
<clears throat> त्या फिमेल आहेत.
हो
अच्छा, हात लावू शकतो ना?
हो हो, काय नाही करणार.
हे काय वेगळे आहेत का तेच आहेत?
नाही नाही, त्याच्यातलेच आहे, पण हे जरा म्हणजे हे बियालेले आहेत ह्यांना खाली म्हणजे जरा बारीक झाल्या म्हणून त्यांना इथे ठेवलं.
त्यातले. अच्छा, वेगळं ठेवलं आहे.
हा, म्हणजे त्यांना खुराक जास्त दिलेला.
वेगळी काळजी, हा वेगळी काळजी असते त्यांची.
हा, खुराक जास्त दिलेला.
Okay okay.
ही वियालेली आहे.
ही बी आलेली आहे.
ह्या पाटी आहेत, पहिला रू आहे, ही गाभण आहे.
अरे एक आपण आहे, हे फिमेल आहेत सगळे.
नवीन मध्ये पाटी आहेत.
अच्छा,
हे मेल आहे.
हे मेल सगळे मेल आहेत ते.
हे सगळे काही विकलेले आहेत, दिलेले आहेत.
सगळे सगळे विकलेले आहेत.
हो, वीस मेल दिलेले आहेत.
वीस मेल. अच्छा अच्छा.
बांधायची
इथे नवीन बांधतोय का आपण?
नाही नाही, वरती वरती आहे, वरती आहे या.
ही ही बांधायची.
हे वरती आहे ते दाखवत आहेत, आता इकडे पण करतायत बोलते खाली.
इथे इथे
नाही नाही, ही ही बांधायची.
अच्छा, ही ही काय? अच्छा, ओके ओके ओके.
इथे इथे खाली हे करणार, कुकुर करणार आहे, कुकुर पण करणार.
अच्छा, कुक्कुटपालन करतायत.
हां, त्याला करायचं ते.
अच्छा.
आणि ते त्यांचं जे अ, शे- अ, शी
हां.
लेंड्यात
आहे ना लेन, ते पण मोठं खत आहे.
खत आहे हो, घेत नेतात हो हो.
मला मला पण दोन गुण घ्यायचे ना उद्या बाजून द्यावाला, दोन गुन्हे मला हव्यात नाही आलं. हो हो
विकत असेल तर आम्हाला पण
इथं आपल्या अशीच येईल आपल्या उद्या या घेऊन जा, एक घ्यायचे का?
हे बांधलेले आहेत
हां, ही बांधलेली बाहेरून आली आहे, आताच आजच आली ती.
बाहेरून, म्हणजे कशी?
ती दुसऱ्याला दिली होती ना, त्याने आणली ती.
अच्छा, ही दोन्ही काय?
हो, ही दोन्ही
चालेल.
बाहेर दिलेली होती ना एका, ती तिकडून आणले.
हां हां, अच्छा अच्छा.
या
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals, they take us higher.
ते काय करणार नाही ना.
नाही नाही, आम्ही हात लावतोय थोडंसं, काय नाही. हे पण पहिला एवढं बघत
तू हाक मारायला येतात माहिती आहे, ते लहान कोकरू कसं आहे ते. कोणी कोकरू नाही खाता माझ्या एक.
एकदम लहान आहे ते तर. हो,
हां
हम्म, खाण्यासाठी हे बाबा.
हे पण ते सेम तेच आहेत ना मगाशी होते ते?
हो हो, तेच आहे. सगळं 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 एका रंगाचे सगळे ते.
हे लगेच बाहेर येतात. कुठे?
इम्पोर्टेड आहे.
एक मिनिट.
दहा लाख दहा लाखापर्यंत शेळ्या द्या, दहा लाखापर्यंत आहेत.
ह्या किती? ह्या इम्पोर्टेड आहेत का?
हो हो हो.
म्हणजे काय फरक काय असतं?
यांची पिल्लं कशी आहेत ना, ते यांची पिल्लांची किंमत पण प्राईस पण जास्त आहे.
अच्छा
म्हणजे जी पिल्लू मादी आहे आणि तिचं पिल्लू दोन लाख रुपये किंमत आहे तीन महिन्याच्या, आणि मेलचं किंमत आहे पंच्याहत्तर हजार रुपये.
अच्छा, म्हणजे मादी आणि त्याच्या पिल्लाचं किंमत मिळ- दोघांची मिळून.
हां हां, म्हणजे शे म्हणजे वियाल्यानंतर ह्याची आता हे कसे आपण घ्यायला गेलो तर ह्याची किंमत महाग आहे जास्त.
अच्छा अच्छा अच्छा. हां, महाग आहे. अच्छा, हळू.
हम्म. तुझं बाळ होणार आहे तिला.
हम्म.
हम्म, नाही अजून नाही आहे.
We began to feel the fire. We rise like
हे काय वाडगा काय तीन?
हां, म्हणजे हे पेन आहेत ना, हे जसे गाळ्या आहेत ना, त्याला प्रत्येकाला नंबर आहे.
हां, अच्छा अच्छा.
म्हणजे ते आपल्याला समजतात, म्हणजे ह्या नंबरमध्ये ही शेळी आहे असं समजलं जातं.
हां हां,
आणि आपण सांगू शकतो, आम्ही नंबर वाईज सांगू शकतो, बाबा या नंबरमध्ये अमुक नंबरची शेळी आहे.
अच्छा.
नाही वाटत.
तुम्ही काही पण पाळता?
हो, गाई आहे.
tall buildings as the chemicals, they take us higher. The night's young and it's just begun as she puts her hand in mine. We wanna chase.
हा,
द्या द्या मला मी
ते घ्या, चांगलं
या भिजला आहे का कोणतरी भिजवला नाही?
ते तो खाली
नाही, त्याला बाहेर होता का वाटतं.
नाही नावं ठेवली यार.
आनंदी आनंदी
काय नाव हिचा? आनंदी. अरे वा,
ये आनंद तिकडे मला थांबले ते तिथे.
आनंदी आनंदकडे.
हा आनंद.
पुढं पुढं पुढं.
ए, माझा फोटो काढ. ऐ, चिव. पकड आनंदी, घे घे आनंदी घे.
आपण कसं आम्ही लहानपणी बैला गुरांना नावं ठेवायचो आपण ना, आमच्याकडे होतं ना हौशा, सोन्या. ह्या गीर जातीच्या गाई आहेत ना?
हो, गिर.
गीर जातीच्या गाई आहेत.
The night's young and it's just begun as she puts her hand in mine. We wanna chase the night, wanna dance to the light. Pull
एक गीर जातीची गाई साधारण किती लिटर दूध देते
दूध म्हणजे आपल्या इथली गाय पाच ते सहा लिटर पर्यंत जाते एका टायमिंगला.
एका टायमिंगला? पाच ते सहा लिटर जातं.
सहा लिटर.
अच्छा. आणि मग ती अशी हे त्यांचं कमी करत होते ना?
नंतर नंतर कमी करत येते.
हां, तेच. हे पूर्ण असं म्हणतात की ए टू गाईचं मिल्क असतं ना हे, एकदम याची साय पण जाड असते.
हो हो हो.
ह्याचा जर आपण खरवस केला तर एकदम चांगला असतो. परत तूप चांगलं एकदम मस्त एकदम प्युअर असतं एकदम.
हं, तूप पण चांगलं महाग, प्युअर असते आणि महाग पण असते जास्त.
महाग असतं म्हणून तेच ना, शुद्धतेला किंमत आहे ना.
हो हो.
मग आमच्याकडे येतात, शुद्ध देतात, आमचं शुद्ध देते हे गीर जातीच्या गाईचं आम्ही हे घेतो, तूप घेतो.
हां
आम्ही कसं काय माहिती आहे ना, क्वालिटीवर कॉम्प्रोमाइज नाही करायचा.
हां.
मग तुम्ही समजा आता यांचं हे दूध म्हणजे कुठे इकडे विकता का कुठे कसं आहे?
नाही नाही, विकत नाही आम्ही, पिल्ला पिल्लांसाठी.
विकत नाही अजून पिलांसाठी? अरे वा, व्हेरी गुड व्हेरी गुड, मस्तच आहे. मग ते सगळं एकदम प्युअरच मिळतं मग.
हो. गाई वाढवा एक प्लॅन हे झालं ना, सेट झाली की गाई आणखी दोन तीन वाढवायच्या आहेत.
हां, अच्छा,
म्हणजे त्यांचं पि- दूध सगळं पिल्लांना मिळेल आणि ह्या शेळ्यांमध्ये उत्पन्न जास्त होईल.
बरोबर. शेळ्यांमध्ये उत्पन्न बरोबर, त्यांना हेल्दी फूड त्यांना मिळेल ना दूध, मिल्क.
हो.
हो. मग तुम्हाला अंदाजाने ह्यांचा खर्च किती असतो गाईंचा असा महिन्याला?
गाईंचं आता तेवढं हे नाही, जास्त खर्च नाही तेवढा.
चारा पेंडा वगैरे तेवढंच?
हे हे त्यांना लागतं तेच हे.
तेवढंच, हां असंच. अच्छा. आणि समजा कोणाला फक्त बघायचं असेल, तुम्ही तिकडे लिहिले बाहेर व्हिजिटिंग वेळ, मग ते पण आपण असं बघायला पण येतात सगळे त्यांना.
हो हो, येतं येतं.
ओके. मग त्याची फी वगैरे ती तुम्ही तिथे लिहिलेली आहे दोनशे रुपये.
दोनशे रुपये किलो.
मग तुम्ही पूर्ण प्रॉपर माहिती पण तेव्हा समजून सांगणार सगळं.
सगळं दिलं. हो.
अच्छा. मग त्या शेळ्यांचं दूध वगैरे असं आपण काय करतो का त्यांचं? काय नाही काढत वगैरे, फक्त आपलं जे काय त्यांना देतो.
नाही, काढत नाही. नाही, त्यांचं त्यांनाच देतो, काढलं तरी त्यांना देतो. एकाला नाही मिळालं तर दुसऱ्याला देत द्यावं लागतं ना. दोन दोन पिल्लं असतात.
बरोबर बरोबर. म्हणजे आपला जे शेळ्यांचा जे मेन कन्सेप्ट आहे तो फक्त आपला ह्याचा की इन्व्हेस्टमेंट,
इन्व्हेस्टमेंट पण होते आणि त्याच्यात ते पण होते ना.
त्यांची वाढ पण होईल अजून, त्यांचा म्हणजे त्यांची प्रजाती वाढेल जास्तीत जास्त.
हो हो हो.
stars from the sky, just two hearts running wild. Never sleep, never stop. As we shout from the top, we're gonna, we're gonna be two hearts running wild.
हे बघ, ये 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 ये.
ते नवीन बघितलं की येत नाही वाटतं. <laughs> Thank you काका आम्हाला चांगली माहिती दिल्याबद्दल. आपला चॅनल आहे अनिरुद्ध प्रवास म्हणून आहे. मी मागे सासरवाडी, हे माझ्या सासरे, हे आमचे शेजारी, हे भिरवंड्यातले, हे रेडीचे, मी वैभववाडीतला, हां रावणाने, हे साळगावकर आणि काकू, साळगावकर काकू.
मी घेऊन रहिवासी
तर आम्ही लास्ट टाईम जस्ट मी बोलतो ना चालता चालता असा उडता उडता ब्लॉग झालेला, पटकन आलो बघितलं लगेच निघालो, गणपतीमध्ये आलेलो.
गणपतीमध्ये आम्ही आलेलो आणि पुढे गेलो होतो असं.
हां.
हां, त्या वेळ पण नव्हता, तर चांगला वाटला मला.
हां
मी सगळ्यांना सांगेन, तुम्ही पण तुम्हाला मी व्हिडिओ झाला की लिंक पाठवीन, तुम्ही पण सगळ्यांना सांगू शकता. इन डिटेल तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर पण येतीलच, डिस्क्रिप्शन तुमचं नाव नंबर देईन सगळं ते काय आहे ते.
हम्म. चालेल चालेल.
आता बाबांनी सांगितलं आपल्याला, त्यांचं ऑफिस आहे, डोंबिवलीला ऑफिस आहे, मार्केटिंग ऑफिस आहे.
हां, त्यांचं ऑफिस डोंबिवली ऑफिस त्यांचं आहे, कसी कसी प्लाझामध्ये मार्केटिंगसाठी.
हां, आणि असं नाही की म्हणजे एकदम ते पर्सनली ते इथे बसून पण बघतात, इथे बसून पण बघतात, बघू शकतात त्यांचा कॅमेरे वगैरे सगळं
इधर सर आमचे, इधर सर आमचे आमचे
हो का, चालेल
हां,
प्रॉपर आहे ग्रोथ
चालेल.
मग सगळ्या गोष्टी आम्ही.
तशी आहे.
व्हिजिटर म्हणून सही करा, म्हणजे तुमचा नंबर वगैरे आम्हाला मिळेल, काय असेल तर आम्ही तुम्हाला सांगू शकतो.
होय होय होय.
Now the morning is the afternoon. We lay awake in bed. The glass so loud as the hours pass. We're gonna do it.